नमस्कार, आपण पाहत आहात शिवशाही न्यूज. आपणाला कल्पना असेल की बेलवाडे गावचे भूषण नेचर डिलाइट डेअरीचे सर्वेसर्वा सन्माननीय श्री अर्जुनराव देसाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण बारामती येथे सुरू असलेला तारा टॉकीज येथील चित्रपट अहिल्यादेवी होळकर धर्मयुग हा चित्रपट पाहण्यासाठी पूर्ण गावातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. तर चित्रपट आता पाहून झालेला आहे. या ठिकाणी महिला प्रेक्षक बाहेर आलेले आहेत. या चित्रपटाविषयी आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. राणीताई, आपण चित्रपट पाहिला, आपल्याला चित्रपटाविषयी काय वाटतंय?
मला ह्या चित्रपट पाहिला इतका आनंद झाला की नाही, मला आधीच 2 दिवस ट्रॉफी मिळाली होती, त्याच्यामुळे इतका खूप आनंद झाला त्याचा की आपल्याला अहिल्याबाईंचा इतिहास कळला आणि ट्रॉफी मिळाल्यामुळे खूप आनंद झाला होता.
चित्रपटाविषयी आपल्याला काय वाटलं?
चांगला वाटला, खूप छान वाटलं, खूप छान वाटला, खूप छान वाटला.
आपण या ठिकाणी वयोवृद्ध आजी आहेत, त्यांनी चित्रपट पाहिलेला आहे, त्यांना या चित्रपटाविषयी काय म्हणायचे?
मराठी पिक्चर जे आज बघितलाय आम्ही, ही पिक्चर बघितलाय, असंच गावाने आणि असंच मराठ्याने वागायचं आणि असंच मराठ्याने एक एक करून सनीनी असंच राज्य हे करायचं, मिळवायचं.
ठीक आहे, बोला.
मराठी एकजूट झाली तर कोणाचं धाडस नाही की मराठीत फूट पाडण्याची.
धन्यवाद. आज आपण या ठिकाणी बारामती या ठिकाणी संपूर्ण बेलवाडे गावातील महिला आलेल्या आहेत. या सर्व महिलांनी चित्रपट पाहिलेला आहे आणि महिलांनी अतिशय सुंदर चित्रपट आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. अजूनही काय आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. चित्रपट आपण पाहिला, कसं वाटलं?
खूप छान चित्रपट आहे आणि आपल्याला म्हणजे अहिल्याबाईचा इतिहास आपल्याला माहीत आहे, पण आपण म्हणजे पिक्चर बघितल्यावर कळलं की अहिल्याबाईंनी म्हणजे समाजासाठी किंवा राज्यासाठी काय केले आणि कसं स्वराज्य निर्माण केलं किंवा त्यांनी स्वतःची आहुती कशी दिली, त्यामुळं सर्वांना खूप आवडला पिक्चर आणि असंच म्हणजे लोकांना बी सगळ्यांची प्रतिक्रिया आहे.
या चित्रपटामध्ये आपल्याच बेलवाडे गावचा कलाकार या काम करतोय, त्याचं काम तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद. आपणही पाहत रहा शिवशाही न्यूज चॅनल आणि या ठिकाणी पुन्हा एकदा असंच येऊन आपण चित्रपट पाहावा अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे.